माझी माजी, माजी विरोधी पक्ष नेते विजय वेडेवारांनी जो मोठा एकदम गौप्यस्फोट केलेला आहे तो परत एकदा फुसका ठरलेला आहे त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की अॅफिडेव्हिट करण्यात आलं मध्ये माननीय माझी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर ठपका ठेवण्यात आलेला आहे असं कुठेही झालेलं नाही आज माझ्या हातामध्ये मा सगळे हे कागदपत्र आहे आणि ही योजना जी आहे ही यवतमाळ शहरातल्या नागरिकांच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी ही योजना सुरु केलेली होती या योजनेचं पहिलं टेंडर जे आहे ते अडके नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालेलं होतं त्याच्यानंतर लोकांची मागणी अशी होती की लवकरात लवकर हे काम सुरू करावं म्हणून जय बालाची नावाची एक एजन्सी आहे त्याला पाईपलाईनच काम देण्यात आलं ते पाईपलाईनच काम करत असताना पाईप फुटला म्हणून ते पाईप परत रिप्लेस करण्यात आले आणि रिप्लेस करताना जे शेतीचं नुकसान झालं ते एकोणसाठ लाख हजार तेहत्तीस रुपये नुकसान झालं होतं ते नुकसान भरपाई त्या दे शेतकऱ्यांना देण्याच्या संदर्भामध्ये दे मुख्यमंत्री मोदयांनी सही करून त्याच वेळी ते पैसे शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले आता विजय वेळेवर साहेबांनी एकदम मोठा बॉम्ब टाकला की एकनाथ साहेब मुख्यमंत्री होते तर पहिला आधी त्यांनी थोडं वाचलं पाहिजे फाईल वाचली पाहिजे कोणतरी काहीतरी सांगत म्हणून एवढ्या चांगल्या व्यक्तीनं एवढ्या चांगल्या लोकप्रतिनिधीनं अशा पद्धतीनं खोटं काहीतरी सांगणं योग्य नाही फाईल आहे आणि या फाईलवर माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांच्या हितासाठी हा एकोणसाठ लाखाचा निर्णय घेण्यात आलेला होता त्याच्यामध्ये कुठेही पाणी पुरवठा मंत्र्यांचा देखील संबंध नाही त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री यवतमाळचे मदन येरावार साहेबांनी या नळपाणी योजनेची मागणी केलेली होती आणि या नळपाणी योजनेमध्ये नक्की काय झालं तर ही योजना जसजशी दिवस त्याचे वाढायला लागले त्यावेळी लोकांनी मागणी केली की पाईप लाईन हे लवकरात लवकर झालं पाहिजे त्याच्यासाठी जे पाईप टाकण्यात आले आणि पाईप टाकताना शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्या नुकसानीपोटी एकोणसाठ लाख रुपये देण्यात आलेले आहेत परंतु त्याच्यावर एकनाथ शिंदे साहेबांची सही जरी नसली कारण एकनाथ शिंदे साहेब ते मुख्यमंत्री नव्हते ते मुख्यमंत्री नसल्यामुळे त्यांच्याकडे नगरविकास खातं देखील नव्हतं मध्ये असं केलेलं आहे की चीफ मिनिस्टर आणि नगरविकास खात्याच्या मंत्र्यांनी तो निर्णय घेतलेला होता त्यावेळी मुख्यमंत्री हे माननीय देवेंद्रजी फडणवीस होते आणि जरी शिंदे साहेबांची सही नसली तरी देवेंद्रजींनी तो निर्णय घेतलेला होता हा शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय होता आणि ते सगळे पैसे एकोणसाठ लाख रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्याच वेळी जमा झालेले पाच एक दोन हजार एकोणीस ला तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक झाली आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस नंतर ही सगळी पूर्ण कार्यवाही पूर्ण झालेली आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की जो मोठा नोटस्फोट करण्याचा काही लोकांनी प्रयत्न केलेला आहे तो अतिशय पुष्काभार ठरलेला आहे त्याच्यामध्ये काही अर्थ नाही एकोणीसाठ लाख रुपये शेतकऱ्यांच्या हात्यामध्ये जमा झालेले आहेत त्याच्यावर एकनाथ शिंदे साहेबांची कुठेही सही नाही आहे परंतु पुन्हा एकदा सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांची जरी सही नसली तरी देवेंद्रजीने जी सही केलेली होती ती शेतकऱ्यांच्या भल्यासाठी केलेली होती आणि कुठेही नियमबाह्य काम झालेलं नाही ना? ज्याने वाचलं ज्याने वाचलंच नाही कोणतरी काहीतरी सांगत चालता चालताना कोणतरी काहीतरी ऐकतं आणि तुमच्या समोर आल्यानंतर टीआरपी मेल म्हणून कोणतरी काहीतरी बोलतं मला असं वाटतं त्याला काही अर्थ दुसरी महत्वाची गोष्ट की मुख्य सचिवांनी जे अफिडेव्हिट केलेलं आहे ते अफिडेव्हिट देखील माझ्याकडे आहे दे त्या अॅफिडेव्हिट मध्ये दोन हजार एकोणीसच्या वर ते केलेला आहे आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्र्यांनी ते निर्देश दिलेले आहेत हे तत्कालीन मुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याचे मंत्री होते तेव्हा मला असं वाटतं की काही आमच्या सहकार्याने कोण म्हणाल की गुलाबराव पाटील साहेबांच्या अमृत योजनेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे कोण म्हणत एकनाथ शिंदे साहेबांनी पैसे पैसे दिलेले आहेत त्याच्यामुळे काही लोकांनी अभ्यास केला पाहिजे आणि मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील शेतकऱ्यांवर अन्याय करत नाहीत आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी एकोणसाठ लाख रुपये जे दिलेले होते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पोहोचलेले आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की उगाजच विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना ज्यावेळी अबू बाबतीमध्ये निर्णय घ्यायची वेळ होती त्यावेळी कोणी सभागृहामध्ये नव्हते काल देखील आणि म्हणून काहीतरी अबू आजमींवर कारवाई करताना अजून दोघांवर झाली पाहिजे अगून अजून तिघांवर झाली पाहिजे म्हणजे जेणेकरून अबू आजमींवर कारवाई होऊ नये ही महाविकास आघाडीच्या लोकांची कदाचित इच्छा असावी म्हणून ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत नहीं नहीं इसमें मैंने कागज ही आपको दिखाया है दो हजार अठारह अच्छा को दो हजार सत्रह को ये जो टेंडर हुआ है यवतमाल वाटर सप्लाई स्कीम का आ, वो जल्दी होना चाहिए था इसलिए पाइपलाइन का टेंडर जय बालाजी करके एजेंसी थी उसको दिया था और पाइप डालते वक्त जो नुकसान हुआ था शतक लोगों का फार्मर लोगों का उनके लिए साठ लाख रुपए जो दिया गया है वो तो उनके खाते में दिया गया है और तब एकनाथ शिंदे साहब मुख्यमंत्री नहीं थे देवेंद्र जी मुख्यमंत्री थे लेकिन देवेंद्र जी ने भी ये जो पैसा दिया है वो शेतकारी लोगों के भले के लिए दिया सर अपन जर बगित धनंजय मुंडे का राजीनामा चूक काय की आम्ही मंत्री म्हणून सगळे काम करत असताना आम्ही कुठं चुकू नये हे नेत्यांची इच्छा त्याच्यामध्ये मला असं वाटतं की नव्यानं काय नेते मंडळींनी सांगितलेलं नाही जे जे काय अनुभव येत आहे जे ज्या काय अनुभवानं बघायला मिळतंय त्याच्यावर ते नेते मंडळी सांगितलं की नेते मंडळींची जबाबदारी आहे आणि त्यांचं ऐकणं आमचं कर्तव्य आहे जे काय आरोप केले त्यांनी चुकीचे आरोप केले असं म्हणावं आधी माझी विरोधी नेत्यांचं सांगू आरोप केले नाही मी सांगितलं की चुकीचे आरोप करायचे कि बरोबर आरोप करायचे तपासलं पाहिजे पहिलं वाचलं पाहिजे प्रसिद्धी मिळते म्हणून कोणावरही कुठच्याही नेत्यावर आरोप प्रत्यारोप करणं योग्य नाही कोणालाही आरोपीच्या पिजऱ्यामध्ये करणं योग्य नाही माननीय एकनाथ साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी महाराष्ट्रासाठी काय केलंय हे अख्या महाराष्ट्राला माहितीये देवेंद्रजीनी काय केलं हे अख्या महाराष्ट्राला माहितीये त्याच्यामुळे उगाच एखादा विषय डायव्हर्ट करण्यासाठी आणि मला असं वाटतं की अबू आजमींचा विषय डायव्हर्ट करण्यासाठी काँग्रेसनं रचलेलं हे षडयंत्र आहे मी सकाळी पण सांगितली की अबू आजमी हे कायदा बनवणारे एक सदस्य आहे त्यांनी विधानसभेमध्ये आणि विधानसभेच्या बाहेर काय बोललं पाहिजे जबाबदारीनं बोललं पाहिजे म्हणजे कोण जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा अपमान करणार असेल तर आम्हाला कोणाला सहन होणार नाही परंतु विधीमंडळातल्या सदस्यानं छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता आणि छत्रपती संभाजी महाराजांची अस्मिता जी आमच्या हृदयामध्ये आहे त्यांना विरोध केलेल्या औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं मला असं वाटतं हा समस्त महाराष्ट्राचा आणि देशाचा अपमान आहे आणि म्हणूनच त्यांच्यावरच कारवाई झाली यांच्यावर ज्या पद्धतीचे जाणीवपूर्वक केलेलं हे सगळं आधी आरोप करतं याला पण महत्व आहे या योजनेमध्ये काही संबंध नसताना त्यांचं नाव गवण्यात आलं उद्या अन्य कुठच्या योजनेमध्ये माझं नाव गवण्यात येईल हे त्यांनी नाव गवायचं आणि आम्ही पत्रकार परिषद घ्यायची हे काय आमच्यावर पण मंधन नाही परंतु याच्यामध्ये एकनाथ साहेब आमचे शिवसेनेचे मुख्यत्रा तर ते गुलाबराव पाटील साहेब देखील ते सांगतील त्याच्यामुळे प्रसिद्धीच्या अभ्यासापोटी काही मंडळींनी ही कामं करू नयेत विधिमंडळातले सगळेच विरोधक असतील सत्ताधारी असतील आमचे सगळ्यांचे मित्र आहेत परंतु काही गोष्टी सांगितल्यानंतर आपण प्रसिद्ध होतो त्यामुळं अशा गोष्टी होऊ नये त्याच्यामुळे त्यांचा पूर्ण फियास्को झालेला आहे आणि गुलाबराव पाटील साहेब जे की माझ्यासोबत आहेत त्यांच्या खात्याच्या संदर्भात या बाबतीत जे काय चर्चा झाली त्याच्यामध्ये ते स्वतः आपलं